You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
निर्घृणपणे हत्या करण्यात आली. हा विषय इतका वरती प्रमाण गेला की काल रात्री मान्य प्रदेश अध्यक्ष अबू आसिम साहेब हे UPला असताना लखनौमधून त्यांनी कॉल केलं आहे आणि त्यांनी इथली माहिती घेतली का काय चाललं आहे म्हणून, काय झालं, विषय काय झाला आहे. त्यांना फोनवर थोडक्यात समजून सांगितलं का असं असं विषय आहे, काही लोकांनी खंडणी जाती ॲडव्होकेट दाम्पत्याचं निर्घृणपणे हत्या केली आणि हा हत्याचा प्रकार इतका मोठा आहे का पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये याचा दुःख घटना निर्माण होत आहे. आमदार अबूसाहेब यांच्या आदेशावरून व कार्याध्यक्ष प्रताप होगाडे साहेब व प्रमुख महासचिव प्रभात सिद्दीकी यांच्या आदेशावरून आज मी या आंदोलनाला समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या वतीने पाठिंबा जाहीर करत आहे. और तसेच अबू आझमी साहेब यांनी स्वतः म्हटले आहे की मी हा विषय गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करणारच आहे, तरी आपणही या प्रकरणामध्ये गंभीर लक्ष घाला. साहेबांना सांगितलं आहे की आम्ही या प्रकरणामध्ये आहेच, शहरामध्ये आहे. जर वकिलांना असं जर आमचं काय संप लागलं तर आम्ही तुमच्या पाठीमागं उभाच आहे, नेहमीच राहणारच आहे. कधी तुम्ही आम्हाला बोला, आम्ही तुमच्या बरोबरच आहे. तरी आज या ठिकाणी वकील संरक्षण कायद्यासाठी आंदोलन चालू असलेल्या या आंदोलनाला समाजवादी पार्टीच्या वतीने मी जाहीर पाठिंबा देत आहे. असे प्रकारे असे हल्ले यापुढे होणार नाही यासाठी आरोपीला कडक कडक फाशीची शिक्षा झाली पाहिजे. यापुढे कोणी जर असे हल्ले करणार नाही ही मी अबू आझमी साहेब यांच्याकडे मागणी करणार आहे का आरोपींना जास्तीत जास्त लवकरात लवकर फाशी कसं होणार यापुढे गृहमंत्री यांच्याशी पाठपुरावा करावा.